नमस्कार, मी गंगाधर कदम. Aapla Kinwat Newsमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहतात किनवट परिसरातील बातमी. आज उपविभागीय कार्यालय येथे निवेदन देण्याकरता आज किनवट येथे बहुजन समाज पार्टी यांच्याकडून निवेदन देण्याकरता 1949चा महाबोधी टेम्पल मॅनेजमेंट ऍक्ट कायदा दुरुस्त करून महाबोधी महाविहार बौद्धाच्या ताब्यात देण्यात यावे याकरिता सुरू असलेल्या भिक्खू संघाच्या उपोषणाला पाठिंबा असल्याबाबत हे एक निवेदन देण्यात आहे. तर जाणून घेऊ जिल्हा महासचिव मिलिंद धावारे सर यांच्याकडून माहिती. सर, आपण काय सांगाल या बाबतीत?
जिथं तथागत गौतम बुद्धाला ज्ञान प्राप्त झाली तेव्हापासून सगळ्या बौद्ध धर्मियांच्या भावनाचे मूळ तिथं रुजलेलं असताना या देशामध्ये ब्राह्मण समाजाच्या ताब्यात बौद्ध धर्मियांचं बौद्ध विहार ताब्यात असल्याचं दिसून येत आहे. म्हणून देशातील सर्व तमाम जनतेच्या भावना भिक्खू संघाच्या माध्यमातून महाबोधी विहार मुक्त लवकरात लवकर व्हावं असं सर्व पक्षीयांच्या वतीनं निवेदन देण्यात आले. त्याचप्रमाणे भिक्खू संघाने जे महाबोधी विहार मुक्तीच्या माध्यमातून जे आंदोलन उपोषणच्या माध्यमातून आंदोलन सुरू केलं त्यांना बहुजन समाज पार्टी किनवट माहूरच्या वतीने आम्ही सुद्धा भिक्खू संघाच्या उपोषणास पाठिंबा म्हणून किनवट माहूर उपजिल्हाधिकारी यांना निवेदन दिलं आणि महाबोधी विहार मुक्ती आंदोलनाला किनवट माहूर विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं पाठिंबा घोषित केला. एवढंच मी बोलतो. जय भीम.
यानंतर भीमराव काशीनाथ पाटील, किनवट माहूर तालुका अध्यक्ष यांनी प्रतिक्रिया देत आहेत.
बहुजन समाज पार्टीच्या राष्ट्रीय अध्यक्षा परम आदरणीय बहन कुमारी मायावतीजी आणि महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष माननीय सुनील भाऊ डोंगरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज बहुजन समाज पार्टी अख्ख्या महाराष्ट्रामध्ये सर्व जिल्हा तहसील कार्यालयावर आज राष्ट्रपती, महामहिम राष्ट्रपती यांना निवेदन देण्यात येत आहे. त्याचाच एक भाग म्हणून किनवट माहूर विधानसभेमध्ये आम्ही BT act 1949चा रद्द करावा आणि जे भिक्षू विनया बोधाचार्य जे या आंदोलनाचं नेतृत्व करत बिहार येथील महाबौद्ध गयामध्ये एक महिन्यापासून उपोषणाला बसलेले आहेत आणि त्या भंतेजींना मारण्याच्या धमक्या येत आहेत आणि त्या तिथल्या जे भिक्षुणी आहेत त्या भिक्षुणीला उचलू उचलू बाजूला नेत आहेत. हा सरासरी बौद्ध समाजावर होत असलेला खूप मोठा अन्याय आहे. हे सर्व पाहता या देशामध्ये ज्या ठिकाणी मंदिर आहे त्या ठिकाणी एखादा मुसलमानाचा माणूस त्या कमिटीमध्ये नाही, ज्या मस्जिदीमध्ये एखादा हिंदूचा माणूस त्या कमिटीमध्ये नाही, त्याच पद्धतीनं या महाबोधी बुद्ध विहारामध्ये जे बौद्धांचं आहे आणि त्या बौद्धांच्या विहारामध्ये या पाच ब्राह्मण लोकांनी जे कब्जा केलेला आहे त्या लोकांनी त्वरित हा कब्जा सोडून द्यावा आणि ते आपल्या बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं. कारण ज्या ठिकाणी महामानव आपले तथागत भगवान गौतम बुद्ध जगाला शांतीचा संदेश, उपविभागीय अधिकारी साहेब यांना निवेदन देण्यात आलेलं आहे आणि या ठिकाणी राष्ट्रपती महामहिम यांना मी विनंती करतो की त्यांनी त्वरित या बौद्ध गयेच्या महाविहाराकडे जातीने लक्ष देऊन त्या ठिकाणाहून जे 1950 नंतर भारतीय राज्यघटना या देशामध्ये लागू झाली आणि त्या घटनेनं सांगितलेलं आहे की 1950च्या अगोदर जे बी कायदे अस्तित्वात होते ते संपूर्ण 1950 नंतर म्हणजेच घटना लागू झाली तेव्हापासून रद्द झालेले आहे आणि त्याचनुसार तो कायदा सुद्धा 1949चा BT act रद्द करून हे बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं, मी असं विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय भारत.
धन्यवाद. या आपला किनवट न्यूजला माहिती दिल्याबद्दल आपलं खूप खूप आभारी आहे. धन्यवाद, धन्यवाद. पाहत राहा Aapla Kinwat News. Like करा, शेअर करा, कमेंट करा. परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा Aapla Kinwat News. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.